नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार असं फ्रूट कस्टर्डची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे खूपच सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर का तुमची मुलं फळं खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीने कस्टर्ड एकदा नक्की बनवून द्या, खूप आवडीने खातील. आणि हो, इथून पुढे तुम्हाला उन्हाळ्याचे बरेच पदार्थ बघायला मिळतील, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बनवूया फ्रूट कस्टर्ड. इथं मी एका वाटीमध्ये दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतली. यात आपण मोठे दोन तीन चमचे दूध घालूया. तर दूध घालून आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण थंडच दुधाचा वापर करायचा आहे, कोमट किंवा कडक दूध आपण अजिबात वापरायचं नाही. इथं इथं गुटळ्या होऊ शकतात. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. इथं एका कढईमध्ये मी दोन cup full fat full cream म्हशीचं दूध घेतले. तुम्ही इथं कोणतंही दूध वापरू शकता. आता आपण या दुधाला एक उकळी काढून घ्यायची. तर बघू शकताय दुधाला उकळी आलेली आहे. आपण याला जास्त शिजवण्याची गरज नाही. तर आता यात घालूया चार टेबलस्पून साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक टेबलस्पून साखर जास्त घ्या किंवा कमी आवडत असेल तर एक टेबलस्पून कमीसुद्धा करू शकता. गॅस इथं आपण बारीकच ठेवायचा आहे. आता हे आपण कस्टर्ड पावडरचं बनवलेलं मिश्रण यात घालूया. असं हळूहळू आपण यात सोडायचं आहे. कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे याला लगेचच दाटसरपणा येतो. आता आपण याला थोडंसं शिजवून घेऊया, थोडंसं घट्ट होईपर्यंत. तर बघू शकताय बऱ्यापैकी आता हे घट्ट झाले. तर हे आपण कसं ओळखायचं, तर आपण अशी पळी किंवा चमचा असं याला कोट झालं पाहिजे. बघू शकता या पद्धतीने चमच्याला चिकटलं की समजायचं अगदी रेडी झाले हे कस्टर्ड. तर बघू शकताय आता याच स्टेजला मी गॅस बंद करणार आहे, कारण हे जसं जसं थंड होईल तसं तसं अजून घट्ट होतं. आपण हे रूम टेम्परेचरलाच थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती जी साय येईल ती आपण अशी चमच्याने यात मिक्स करत राहायचं आहे.
तर बघू शकताय इथे थोडंसं थंड झाले. मी आता एका बाउलमध्ये काढून घेतले. आता आपण हे फ्रीजमध्ये दीड ते दोन तासासाठी थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तर दीड ते दोन तासानंतर तुम्ही बघू शकताय किती घट्ट झाले हे कस्टर्ड, अगदी परफेक्ट झाले. कन्सिस्टन्सी बघा, अगदी परफेक्ट झाली, दाटसर असं बनून तयार आहे. आता आपण यात फळे घालून घ्यायचे आहेत बारीक चिरलेली. इथं मी बारीक चिरलेले सफरचंद घेतलेत, डाळिंब आहेत, केळे आहेत आणि द्राक्षे. द्राक्षे मी अशी मधून कट मारून घेतलेत. आता आपण ही सगळी फळे यात घालूया. आपण फळे कापून घेताना ज्या वेळेला आपल्याला कस्टर्ड खायला घ्यायचं आहे त्याच्या आधीच आपण फळे कापून घ्यायची. जर तुम्ही आधीच फळे कापून ठेवलीत तर ती खूप काळी पडतात, त्यामुळे आपण तसं न करता ज्यावेळेस आपण खायला घेणार त्याच्या आधीच आपण फळे कट करून मग त्यात घालायची. तर आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकताय किती दाटसर आणि क्रीमी बनून तयार आहे हे कस्टर्ड, खूप जबरदस्त. तर थोडंसं गार्निश करूया याला. मी थोडी फळे शिल्लक ठेवली होती, तर सफरचंद घातलं, द्राक्षे आणि थोडंसं डाळिंब. या कस्टर्डमध्ये फळांमध्ये सगळ्यात जास्त मला आवडत असेल तर ते म्हणजे केळ आणि डाळिंब. केळामुळे हे क्रीमी बनतं आणि डाळिंबामुळे खूप सुंदर दिसतं, खायलासुद्धा खूप छान लागतं. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तर कशी वाटली ही तुम्हाला आजची रेसिपी ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.